शुभ सकाळ. सर्वप्रथम मी आयोजकांचे मनपूर्वक आभार मानतो, कारण त्यांनी अतिशय महत्त्वपूर्ण, संवेदनशील व प्रेरणादायी असा विषय या वक्तृत्व स्पर्धेसाठी निवडला. मी युगंधर संदीप जगताप, फातिमा कॉन्व्हेंट स्कूल, इयत्ता 8वीचा विद्यार्थी, नशेच्या आहारी जात असलेली तरुणाई या विषयावर भाषण देणार आहे. मित्रांनो, तरुणाई म्हणजे देशाची ताकद, तरुणाई म्हणजे देशाचा पाया. पण दुर्दैवाने आज हीच तरुणाई दारू, बियर, गुटखा, सिगारेट, तंबाखू, ड्रग्ज यांसारख्या नशेच्या आहारी जात आहे. मित्रांनो, नशा कधीही मोठा वाटत नाही, तो एकदाच ट्राय कर यापासून सुरू होतो, पण हे एकदाच हळूहळू सवय बनते आणि सवय माणसाला गुलाम बनवते. मित्रांनो, नशेचे तोटे फार भयंकर आहे. आयुष्य उद्ध्वस्त होते, कुटुंब उद्ध्वस्त होते, अभ्यासात लक्ष लागत नाही, मेहनतीचा पैसा नशेत उडू लागतो. यावरच मी तुम्हाला एक छोटीशी कथा सांगतो. एका गावात राम व श्याम नावाचे दोन मित्र राहत होते. ते दोघेही लहानपणीपासून खूप हुशार होते. पण काही दिवसांनंतर श्याम हा वाईट संगतीत जाऊ लागला, जसे दारू पिणे, सिगरेट ओढणे. तेव्हा राम त्याला म्हणे, श्याम मित्रा, नशेच्या आहारी जाऊ नको. तेव्हा श्याम म्हणे, अरे एकदाच ट्राय करतो, एकदा ट्राय केल्याने काय होणार आहे? काही वर्षांनंतर राम हा सरकारी नोकरीला लागला, खूप पैसा कमवू लागला, पण श्याम हा रुग्णालयात पोहोचला. कारण फक्त आणि फक्त नशा. मित्रांनो, नशा आपल्याला आनंद देत नाही, तो फक्त आपलं आयुष्य उद्ध्वस्त करतो. महात्मा गांधीजी म्हणतात, नशा आपलं आरोग्य व बुद्धी नष्ट करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, संघर्ष व अभ्यास माणसाला महान बनवतो, नशा नव्हे. स्वामी विवेकानंदजी महाराज म्हणतात, ज्याचं ध्येय मोठं असतं त्याला नशेची गरज नसते. संत तुकाराम महाराज म्हणतात, नशा हा ढोंगी मित्र आहे. तो म्हणतो मी तुझा तणाव घेतो, पण घेतो तो तुझी बुद्धी. तो म्हणतो मी तुला मोकळेपणा देतो, पण देतो तो फक्त आणि फक्त गुलामगिरी. मित्रांनो, आज जर आपण नशेच्या आहारी गेलो तर उद्या आपले स्वप्ने, आपली आशा कोण पूर्ण करणार? ज्या आई वडिलांनी आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी त्यांच्या स्वप्नांचा बळी दिला, त्यांचा हा बळी आपण असाच वाया जाऊ देणार का? त्यांचे मन आपण असेच मोडणार का? मित्रांनो, नशा ही सवय लावून घेणे तर फार सोपे आहे, पण ती सोडणे फार अवघड. नशा पहिले तर आपला स्ट्रेस रिलीवर बनतोच, पण शेवटी तो आपला स्ट्रेस क्रिएटर बनून आपलं सर्वस्व उद्ध्वस्त करून टाकतो. आपल्यावर देशाची जबाबदारी आहे. ही जबाबदारी नशेसारख्या एखाद्या निरर्थक गोष्टीवर कोसळू नका. मित्रांनो, आपण तरुण आहोत, आपण घाबरायचा नाही. आपल्यासाठी खरी नशा माहिती आहे कोणती? अभ्यासाची नशा, क्रीडेची नशा, सर्जनशीलतेची नशा.
मित्रांनो, आज जर आपले स्वातंत्र्य सैनिक ज्यांनी आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिला तेच जर नशेच्या आहारी गेले असते, व्यसनाधीन झाले असते, तर आपल्याला स्वातंत्र्य मिळाला असता का? आज जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्यसनाधीन झाले असते तर संविधान मिळाला असता का? आज आपल्या भारतात पूर्ण 14.6% लोक हे व्यसनाधीन झालेले आहेत. मुळात आजचा प्रश्न हा आहे की आपलं आयुष्य इतकं स्वस्त आहे का जे आपण नशेसारख्या एखाद्या निरर्थक गोष्टीला विकून देऊ? शेवटी मी एवढेच म्हणेल, say no to addiction before it says no to your life. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.